महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री हर्षवर्धन शहाजीराव पाटील यांनी इंदापूर विधानसभेत निवडून आल्यानंतर इंदापूर तालुक्यातील जनतेसाठी जो संकल्प केलेला आहे, त्या संकल्पपत्राचं थोडक्यात जाहीरनामा, वचननामा, संकल्पनामा त्याचं प्रकाशन आज आपण या ठिकाणी करत आहोत. या संकल्पनाम्यात इंदापूर शहर आणि इंदापूर तालुक्यातील जे जे संकल्प केलेले आहेत ते मी आपणाला वाचून दाखवतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा उभा करणे, वीर श्री मालोजीराजे भोसले गडी व चांदवृक्ष अली बाबा दर्गा विकसित करून मालोजीराजे सृष्टी प्रकल्प संग्रहालय निर्माण करून पर्यटन स्थळ म्हणून विकसित करणे, अल्पसंख्याक समाजातील विद्यार्थ्यांसाठी माननीय राष्ट्रपती APJ Abdul Kalam अभ्यासिका उभ्या करून तरुणांना, महिलांना व्यावसायिक शिक्षण देऊन शिक्षणात मदत करून रोजगार मिळवण्यासाठी प्राधान्य देणार. थोर समाजसेवक लोकशाही अमर शेख यांच्या नावे अभ्यासिकेची निर्मिती केली जाईल. इंदापूर शहराच्या वाढीव हद्दीमध्ये बौद्ध विहाराची उभारणी केली जाईल. इंदापूरचे आराध्य दैवत असलेल्या ज्योतिबा मंदिरा शेजारील आंबेडकर नगर, लोकमान्य नगर, साठे नगर, बजरंग नगर, शिवाजीनगर, सरस्वती नगर या लोकवस्तीच्या मध्यभागी असलेल्या घनकचरा डेपो, महिला डेपो बंद करण्यात येईल. शासकीय जागेवरती अनेक वर्ष वस्ती करून राहणाऱ्या रहिवाशांना शासकीय नियमाप्रमाणे त्यांच्या रहिवाशाच्या जागा त्यांच्या मालकी हक्काने करून देण्यात येतील, याची नोंद घ्यावी. इंदापूर नगरपालिकेने इंदापूरकर नागरिकांच्या बांधलेल्या व खुल्या जागेवरील घरपट्टीला व पाणीपट्टीला 24% व्याज आकारले आहे. त्यामुळे इंदापूरकर नागरिकांवर कोट्यावधी रुपयाचे व्याज लादले आहे. ते कमी करण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करून वेळप्रसंगी कायद्यामध्ये दुरुस्ती करून थकबाकी व व्याजमाफीचे अधिकार नगरपालिका व जिल्हाधिकारी यांना देण्यात येईल, अशी संपूर्ण महाराष्ट्रासाठी दुरुस्ती करून घेतली जाईल. त्याचा फायदा इंदापूरकरांना होईल. इंदापूर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या तरंगवाडी तलावावरील दोन्ही पाणी पुरवठा योजना बंद करण्यात आल्या आहेत. सदरच्या पाणी पुरवठा योजना पुन्हा सुरू करून इंदापूरकरांना शुद्ध पाणी पुरवण्यात येईल. पिण्याच्या पाण्याची वाढती गरज लक्षात घेता वीर व भाटघर धरणाच्या कालव्यातून येणारे आउटलेट तरंगवाडी तलावात आहे, त्यातूनही इंदापूरकरांना पिण्याचे पाणी उपलब्ध होईल याची काळजी घेतली जाईल. तसेच सदर कॅनलच्या बाजूला शासकीय योजनेतून छोटे छोटे साठवणी तलावही निर्माण केले जातील. तलाव खोलीकरण करून साठवण क्षमता वाढवली जाईल. ज्यांना जागा नाही अशा गोर गरिबांसाठी जी घरे बांधली जात आहेत त्याच्या किमती प्रचंड आवाजवी आहेत. सदर घरांचे शासकीय अनुदान कायम ठेवून माफक दरामध्ये घरकुलाच्या किमती ठरवल्या जातील. दारिद्र्य रेषेखालील गरीब कुटुंबांना, इतरांना घरकुलासाठी जे अनुदान दिले जाते ते अत्यंत कमी आहे. सदर अनुदानाच्या रकमा वाढवण्यात येतील. महात्मा फुले भवनची उभारणी केली जाईल. इंदापूर शहरामध्ये आदर्श आणि भव्य अशी भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर भवनाची उभारणी केली जाईल. इंदापूर शहरामध्ये समाज मंदिराची उभारणी करण्यात येईल. शहरामध्ये संत व्यापारी संकुले उभा करून देण्यात येतील. इंदापूर शहरासाठी पूर्वीच्या बगीचा विकसित करून नवीन बाग व पर्यटन स्थळ विकसित करण्यात येतील. ज्या लोकांसाठी मधील रहिवाशांना घर तिथे शौचालय योजनेचा लाभ मिळाला नाही त्या लोकांना त्या योजनेचा लाभ मिळवून देण्यात येईल. तसेच ज्या ठिकाणी शौचालय व स्वच्छतागृहे नाहीत त्या ठिकाणी त्याची उभारणी करण्यात येईल. इंदापूर शहराचा नव्याने सिटी सर्वे करण्यात येईल. इंदापूर शहरातील MPSC व विविध स्पर्धा परीक्षेची तयार करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी व पोलीस प्रशिक्षण केंद्रासाठी जागा उपलब्ध करून देणार. इंदापूर शहर स्वच्छ, सुंदर, पर्यावरणपूरक बनवण्यासाठी कटिबद्ध राहणार. अंडरग्राऊंड लाईटची व्यवस्था केली जाईल. वाढीव हद्दीत अंडरग्राऊंड गटार व्यवस्था, स्ट्रीट लाईटची व्यवस्था केली जाईल. नगरपालिकेच्या गाळेधारकांचे प्रश्न मार्गी लावले जातील. इंदापूरकरांना तरंगवाडी तलावातून पिण्यासाठी पाणी आणि भीमा नदीचे वापरासाठी पाणी ही योजना राबवली जाईल. घरकुलासाठी बांधकाम परवानगी घेताना फार मोठ्या प्रमाणात नगरपालिका फी आकारते, ती माफक स्वरूपात घेतली जाईल. इंदापूर शहरात नगरपालिकेची वाहन पार्किंग व्यवस्था केली जाईल. इंदापूर शहरातील सर्व स्मशानभूमी, दफनभूमी अद्ययावत करून आवश्यक त्या सुविधा दिल्या जातील. इंदापूर शहरात आठवडे बाजार आहे त्या ठिकाणी आधुनिक पद्धतीने विकसित करून बाजार भरवला जाईल. इंदापूर शहरात आवश्यक त्या ठिकाणी भाजी मंडई भरवली जाईल. इंदापूर शहरामधील वहिवाटदारांना शास्ती, घरपट्टीवरील व्याज यातून सवलत देण्यात येईल. तसेच त्याच्या वारसदारांच्या नोंदी लावल्या जातील. इंदापूर शहराच्या महत्त्वाकांक्षी भुयारी गटार योजना कार्यान्वित करण्यात येईल. इंदापूर शहरात सुसज्ज योग भवन उभारण्यात येईल. शहरातील ट्रॅफिक नियोजन करून सिग्नल व्यवस्था कार्यान्वित केली जाईल. सर्व धर्मीय स्थळांचा विकास केला जाईल. अल्पसंख्याकांना आरक्षण, संरक्षण व नोकरी यासाठी प्रयत्न केले जातील. बायोमेडिकल कचऱ्याचे व्यवस्थापन केले जाईल. शासन स्तरावरून निर्णय घेऊन शास्ती कर रद्द करण्यासाठी प्रयत्न केले जातील. इंदापूर शहरामध्ये CCTV कॅमेरे बसवण्यात येतील. व्यंकटेश्वर नगरमधील जागेचा प्रश्न मार्गी लावला जाईल. महिलांसाठी स्वतंत्र शासकीय हॉस्पिटल उभारण्याचा प्रयत्न केला जाईल. ज्येष्ठ नागरिकांसाठी वॉकिंग ट्रॅक बनवण्यात येईल. मागासवर्गीय मुलामुलींच्या वसतिगृहाची संख्या वाढवण्यात येईल. अशा प्रकारे इंदापूर शहरासाठी या ज्या संकल्पनामा प्रसिद्ध केलेला आहे. त्याचबरोबर इंदापूर तालुक्यातील जंक्शन येथील लघु औद्योगिक वसाहत स्थापन करणे, त्याचबरोबर खडकवासला कॅनॉलचं नियमितपणे पाणी शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे. खडकवासला कॅनॉलद्वारे मदनवाडीचा तलाव असेल, तरंगवाडीचा तलाव असेल, जे तलाव भरणे आवश्यक आहे ते तलाव भरले जातील. उजनीच्या बॅकवॉटरला कमी दाबाने वीज पुरवठा केला जातो म्हणून ते व्यवस्थित व्हावं, शेतकऱ्यांनी पुरेशी वीज मिळावी त्याची खबरदारी घेतली जाईल. उजनी धरणात बुडीत बंधारे उभारले जातील, ज्यायोगे पाणी जरी खाली सोडलं तरी बंधाऱ्यात पाणी साठून राहील, त्यामुळं पाणी टंचाईचा प्रश्न उजनी बॅकवॉटरवरील शेतकऱ्यांना सामना करावा लागणार नाही, त्या दृष्टीने प्रयत्न केले जातील. आणि जंक्शनसारख्या मध्यवर्ती ठिकाणी एखादं शैक्षणिक संकुल त्या पश्चिम भागातील विद्यार्थ्यांसाठी उभारण्यासाठी प्रयत्न केले जातील. त्यासाठी वेळ प्रसंगी शेती महामंडळाच्या जागेची मागणी केली जाईल. आणि सिनारमासचा प्रकल्प जो आपल्या तालुक्यात अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आहे, ते त्या प्रकल्पाच्या वाढीसाठी प्रयत्न केले जातील, त्यातून आणखी रोजगार उपलब्ध होईल. या सर्व गोष्टी हर्षवर्धन शहाजीराव पाटील, इंदापूर तालुका महाविकास आघाडीचे उमेदवार, त्यांनी आपल्या संकल्पपत्रात नमूद केलेले आहेत. ते संकल्पपत्राचं मी आज रोजी आपल्या सर्वांच्या समक्ष प्रकाशन करत आहे, तर त्याला आपण योग्य ती प्रसिद्धी द्यावी अशी मी आपणास राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं विनंती करतो. या कशाला लागते कात्री, कशाला लागते? उलट सुद्धा धरू नका, बरोबर. धन्यवाद आपण या ठिकाणी आल्याबद्दल. राष्ट्रवादी काँग्रेस.
रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे.
बरं.